गुन्हा केला की त्याला पोलीस आणि माननीय न्यायालय संविधानानुसार शिक्षा देणारच. याशिवाय समाजव्यवस्था अबाधित राहू शकत नाही. मात्र आपल्या कार्यकाळात गुन्हेगारांचं कर्दनकाळ ठरलेले आणि अनेक मोठमोठ्या गुन्ह्यांची उकल करून गुन्हेगाराला जेरबंद करून खाकीची ताकद उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी कर्तव्य बजावताना दाखवली आहे. मात्र आपले कर्तव्य बजावताना एखाद्या गुन्हेगाराला पुन्हा एक चांगला व्यक्ती म्हणून समाजात वावरता येईल यासाठीही त्यांनी माणुसकी धर्मातून काही काळ अनेक गुन्हे केलेल्या शफ्या उर्फ संतोष शिंदे या तरुणाला परमिट ॲपे रिक्षा घेऊन यापुढे गुन्हेगार नको, एक चांगला व्यावसायिक बनण्यासाठी पुढाकार घेतला. शिर्डी पोलीस स्टेशन समोर ही ॲपे रिक्षा त्याच्या स्वाधीन करण्यात आली असून मला मिळालेल्या संधीचं सोनं करेल, यापुढे साहेबांनी जो मार्ग दाखवला तसंच आयुष्य जगणार असं संतोष शिंदे यांनी सांगितलंय.
ते म्हणले, सुधरून जाय, सोडून दे, तुझं परपंच व्यवस्थित चालू, तुला गाडी घेऊन देतो. म्हणलं, ठीक आहे सर. 3-4 महिने काही केलं नाही, त्यांनी गाडी घेऊन दिली मला. मला म्हणे, व्यवस्थित याच्यावर तुझं घर नाही हे चालू. म्हणजे लय उपकार आहे साहेबाचे माझ्यावर, नाही का? कोणी अधिकारी देत नाही, पण त्यांनी केलं माझ्यासाठी. दिलं त्याच मार्गावर चालणार, वाईट वळणावर नाही जाणार परत. शिरीष वमने साहेब यांचे मी आभार मानतो, त्यांनी मला गाडी घेऊन दिल्याबद्दल.
खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल, तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्खी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.